राहुरी तालुक्यातील मानोरी गावठाण हद्दीतील ग्रामपंचायत मालकीच्या जागेतील झालेले अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावे यासाठी पंचायत समिती कार्यालयाबाहेर ज्ञानदेव थोरात यांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे. दरम्यान सरपंच ताराबाई वाघ, उपसरपंच नानासाहेब आढाव, दादासाहेब आढाव, ग्रामविकास अधिकारी मुरलीधर रगड यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली असून मुदतीमध्ये अतिक्रमण काढलं जाईल असं आश्वासन दिलंय. मानोरी तालुका राहुरी येथील ग्रामपंचायत मालकीचे सिटी सर्व्हे नंबर 207 गट नंबर 208 असून या जागेमध्ये अतिक्रमण झालंय. रस्त्यावर सांडपाणी, जनावरांचं खत, कचरा तसेच मोठमोठे खड्डे आणि गटार झाले आहेत. त्यामुळे परिसरात रोगराई निर्माण झाली असून नागरिकांच्या आरोग्याचे प्रश्न निर्माण झाले आहेत. तसेच आबालवृद्ध, शाळकरी मुले आणि नागरिकांना या रस्त्यावरून ये जा करण्यासाठी मोठी अडचण निर्माण होते. या संदर्भात ग्रामपंचायतीकडे वेळोवेळी मागणी केली असता मोजणीसाठी निधी उपलब्ध नसल्याचं सांगण्यात आल्यानं हे उपोषण छेडलं असल्याचं थोरात यांच्याकडून सांगण्यात आलंय. जोपर्यंत अतिक्रमण काढण्यात येणार नाही तोपर्यंत उपोषण मागं घेणार नाही असा पवित्रा उपोषणकर्त्यांनी घेतला आहे.
आमच्या मानोरी गावठाण हद्दीमध्ये झालेल्या अतिक्रमणाबाबत 207 व 208 या गट नंबरमध्ये अतिक्रमण झालेलं आहे आणि ते अतिक्रमण काढण्यासाठी मी उपोषणाला बसलो असता तर संबंधित ग्रामपंचायतसाठी मी 10 तारखेला त्यांना पत्र दिलेलं होतं. 10 तारखेला पत्रव्यवहार केल्याच्या नंतर त्यांनी मला काही रिस्पॉन्स दिलेला नाही. रिस्पॉन्स दिल्याच्या नंतर BDO साहेबाला एक पत्र दिलं होतं, तहसील साहेबाला एक दिलं. त्याच्यानंतर BDO साहेबाचं पत्र आल्याच्या नंतर ग्रामसेवकांनी त्याची दखल संबंधित नोटीस काढली. नोटीस कधी काढली का 18 तारखेला काढली नोटीस. त्याच्यानंतर वारंवार मी ग्रामसेवकांना फोन केले होते, व्हॉट्सअपद्वारे मेसेज पण केले होते की माझ्या पत्राची तुम्ही दखल घ्या. तर त्याच्यानंतर त्यांनी उडवडीचे उत्तर दिले असता त्याच्यानंतर मला आज उपोषणाला बसायचं म्हणून त्यांनी काल एक पत्र काढलं, विनंतीपूर्वक पत्र, तुम्ही उपोषणाला बसू नये. तर मी म्हणलं का बसू नये? तर त्यांनी असं उत्तर दिलं का आपल्या ग्रामपंचायतमध्ये का मोजणीसाठीच पैसे नाही. मला आता असं उत्तर दिलं संबंधित ग्रामविकास अधिकाऱ्यांनी सांगितलं का भूमी अभिलेखला आपण पत्र काढलेलं आहे, पण पत्र काढण्याला मोजणीला काही दिवस लागते, पण आपल्या ग्रामनिधीमध्ये पैसे नसल्यामुळे आपल्या ग्रामपंचायतमध्ये पैसे नाही, तर पैसे नाही असं संबंधित उडवडी उत्तर आलं. पैसे नसल्यामुळं मी माझ्या निर्णयाला ठाम झालो. त्याच्यानंतर मी आज उपोषणाला बसलो असता त्यांनी येताना ग्रामपंचायतीने ज्या ग्रामविकास अधिकाऱ्यांनी काय भूमी अभिलेखला मी उपोषणाला बसल्याच्या नंतर त्यांनी पत्र दिलं का मोजणीसाठी का संबंधित हे उपोषणाला मी जोपर्यंत माझ्या संबंधित कारक त्यांनी BDO साहेब मला काही लिहून देत नाही किंवा अधिकृत मला काही लेखी देत नाही तोपर्यंत माझे उपोषण मी सोडणार नाही. यामुळे माझ्या निर्णयाला मी ठाम आहे.
बाबासाहेब आढाव, विठ्ठल पोटे, चंद्रकांत थोरात, सोमनाथ जगधणे, चांदबाई शेख, भाऊसाहेब जाधव, नारायण थोरात, दत्तात्रय थोरात, तुषार बाचकर, अविनाश थोरात, सार्थक तुपे, अमोल म्हस्के, नितीन परभणे, योगेश बर्डे, नामदेव पोटे, भाऊसाहेब थोरात, महेश जगधणे आदींनी या उपोषणास पाठिंबा दर्शवला आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.